या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. प्रभाग क्रमांक सात मधील भाजपाच्या पदयात्रेत उसळली हजारोंची गर्दी. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीमुळे मतदारसंघामध्ये प्रचंड उत्साह. औक्षण आणि पुष्पवृष्टीनं झालं उमेदवारांचं स्वागत. ढोलताशांचा गजर. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांची एकत्र प्रमुख उपस्थिती आणि जागोजागी नागरिकांनी औक्षण, पुष्पवृष्टी करत उमेदवारांचं स्वागत केलं. अशा उत्साही वातावरणात प्रभाग क्रमांक सात मधील भाजपाच्या पदयात्रेत बुधवारी हजारोंची गर्दी उसळली. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह दिग्गजांच्या उपस्थितीमुळे भाजपच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. चौथरा पुणे नाका मंडळ गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या तसेच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीच्या पूजनानं पदयात्रेचा प्रारंभ झाला. आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, पुरुषोत्तम बर्डे, प्रभाग सातचे निवडणूक प्रमुख श्रीकांत घाडगे, उमेदवार आनंद कोलारकर, पद्माकर काळे, उत्तरा बर्डे बचुटे, श्रद्धा पवार, भाजपच्या सरचिटणीस सुद्धा अळीमोरे, सतीश कुदळे, किरण पवार आदींची प्रमुख यावेळी उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, प्रभाग क्रमांक सात मध्ये आमदार विजयकुमार देशमुख, मी स्वतः, ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे, पद्माकर काळे आणि प्रभागात राहणारे सर्व दिग्गज नेते एकत्र आलोय. प्रभाग क्रमांक सात मध्ये निघालेली भव्य पदयात्रा ही प्रभागातील भाजपच्या विजयाची नांदी आहे. दोन हजार बारा सालापासून दहा वर्षे या प्रभागाने मला नागरिकांची सेवा करण्याची संधी दिली. त्याच जोरावर मी प्रभागासह शहरात विविध ठिकाणी विकास करू शकलो. प्रभाग क्रमांक सात हे माझं कुटुंब आहे. नगरसेवक असताना या प्रभागासाठी भरघोस निधी आणण्याचा मी यशस्वी प्रयत्न केला. सध्या शहरात भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं सोलापूर शहराला भक्कम पाठबळ आहे. या जोरावर प्रभाग क्रमांक सातसह शहरासाठी भरघोस निधी आणून शहराचा कायापालट करण्यासाठी भाजपा सज्ज आहे, असेही आमदार देवेंद्र कोठे म्हणाले. पारंपरिक ढोल ताशे, हलग्यांचा कडकडाट, हाती भाजपाचे झेंडे, गळ्यात भाजपाचे शेले, भारत माता की जय, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असोच्या घोषणांमुळे प्रभाग क्रमांक सात परिसर भाजपमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी कार्यकर्त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या छबी असलेले फलक धरले होते. हजारोंच्या गर्दीत जुना पुणे नाका येथून सुरुवात झालेली ही पदयात्रा हंडे प्लॉट, अवंतीनगर, रो हाऊस भाग एक, भाग दोन, थोबडेनगर, निराळे वस्ती, जुनी पोलीस लाईन, दूध पंढरी परिसर मार्गे राघवेंद्र मठ परिसरात विसर्जित झाली. भाजप उमेदवारांच्या पदयात्रेचं प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांनी जागोजागी उत्स्फूर्त स्वागत केलं. नागरिकांनी घरासमोर कमळ चिन्हाच्या रांगोळ्या तसेच फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. उमेदवारांचं औक्षण करत पुष्पवृष्टी करून आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे उमेदवारांचं स्वागत करण्यात आलं. बुधवारी प्रभाग क्रमांक सात मध्ये झालेली भाजपाची प्रचंड मोठी पदयात्रा विरोधकांना धडकी भरवणारी असून हे भाजपाच्या प्रभाग क्रमांक सात मधील विजयाची नांदी आहे, असं मतदारांनी सांगितलं.
प्रभाग क्रमांक सातच्या भारतीय जनता पार्टीच्या विजयाची ही नांदी आहे. आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला या प्रभागामध्ये सुरुवात झालेली आहे. मी विशेषतः प्रभाग सातच्या सर्व नागरिकांना व मतदार बंधूंना विनंती करतो की दोन हजार बाराला आपण सगळ्यांनी मला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली. दहा वर्ष आपण या प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्यामुळेच मी शहरात विकासाची छाप टाकू शकलो. तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालोय. मी निश्चितच कुठल्याही मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना प्रभाग क्रमांक सात हे माझं घर आहे, माझं कुटुंब आहे, या भावनेतनं या प्रभागाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. नगरसेवक असताना इतके प्रभावी कामं केलोय. आता तर शहराला तीन तीन आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत. मी सर्व मतदारांना विनंती करतो, विशेषतः माझी ज्या जागेवरती मी प्रतिनिधित्व करत होतो ती जागा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडनं पद्माकर नानासाहेब काळे यांच्यासाठी आपण घेतली, त्यांना उमेदवारी दिली. आपण सर्वांनी माझं कामाचं प्रतिनिधित्व म्हणून पद्माकर नाना काळे साहेबांना विजयी करावं. त्याचबरोबर आमचे गुरुवर्य व मार्गदर्शक पुरुषोत्तम बर्डे साहेबांची कन्या या देखील या निवडणुकीला उभारलेली आहेत. श्रद्धा किरण पवार असतील, आनंद कोलारकर असतील, या चारही उमेदवारांना आपण पॅनल टू पॅनल मतदान करून विजयी करावं. संपूर्ण प्रभागाची विकास कामं करण्याची जबाबदारी मी जरी आमदार असलो तर ज्या पद्धतीने नगरसेवक म्हणून काम केलं, मी स्वतः या प्रभागात लक्ष घालून सगळे कामं करून घेईल हा विश्वास प्रभाग सातच्या जनतेला देतो.
समजला जातो. हा तुमचा हक्काचा असलेला प्रभाग आहे. संपूर्ण शहराचं लक्ष प्रभाग सात कडे लागलेलं आहे, काय सांगा?
मला वाटतं दोन हजार बारा साली आणि दोन हजार सतरा साली दोन्ही वेळेस लोकांनी एकतर्फी स्वीकारलेला आहे. आज बर्डे साहेब, आम्ही नाना काळे साहेब सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्याचबरोबर विजय देशमुख मालकांची ताकद सुद्धा आपल्या सगळ्यांना सोबत आहे, त्यांचा आशीर्वाद या पॅनलला आहे. तर सगळे भारतीय जनता पार्टी, सगळे ज्येष्ठ सहकारी आज इथं प्रतापसिंग चव्हाण काका आहेत, जयवंत भैया सलगर आहेत, पलवान सूरज बनगर आहेत, ही सगळे सहकारी या ठिकाणी एकत्रित काम करत असताना मी विश्वास देतो की हा पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून यायला हा विश्वास आपल्याला सगळ्यांना देतो.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयींयुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंड्याल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.